नमस्कार गाईज, स्वागत करतो तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा.
वेस्ट दाखवते.
तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघितला ना, तुम्हाला शंभर टक्के समजा पॅकाबेकी कशी करायची. तुम्हाला मी आता दाखवतो. पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, जेवढा असेल तेवढा सगळा करून टाका. तुम्हाला समजा ब्लॉग शेवटपर्यंत बघितला तर
बहुत तेज हो रहा है.
ते पण माझ्याकडे आहे.
काय काय?
पाहुणे लागलं येतं.
आर्यन कुठे? आर्यन आर्यनचा फोन लागलाय.
हो ते.
खत्म, bye bye, tata, good bye.
ही रिचार्ज मारायला की पैसे नाही नाही, हे पोरशेचे होणार.
पोरचे काढतोय पोरचे. फोनला रिचार्ज मार फोनला. हा, थांब, दाखवतो, दाखव दाखव. हा, रिचार्ज मारलाय ना, दाखव.
कशी आहे टॉप लेवलची पॅकाबेकी. पेट्रोल टाकायचं विसरलं म्हणून आता कधी झाला तुझा.
अरे, आमचं इंजिन ऑइल चेंज करायचं म्हणून ठेवलं घरी विमान. इथं लावा जागा नाही तुमच्या इथं.
याला काय हाय नाही, काय नाही, काय पण बोलता रे तुम्ही हा.
पण
मैं पागल हूँ, मैं पागल हूँ.
हा आमची कडचं एकदम टॉपचे. हा अमेरिकेला गेलता का तुम्हाला वाटतंय का?
हो, ते आहे. मी तर गेलतो, तूच नव्हता.
अमेरिकेला गेलता. हा हा अमेरिकेला गेलता. आता शो होता अमेरिकेला डायरेक्ट. कसला पण आवाज काढतो, एकदम टॉप लेवलचा हत्यार आहे.
हा, ते ते आहे. चल ठीक आहे.
चला गाईज बाय, चॅनलला पहिले आपलं सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.
हे आहे.
बाय.
सात
माझा तर तीन दिवसाआधीच रिचार्ज संपलेला, पण मी आज शंभर टक्के रिचार्ज मारला आणि हे पोरचे होते बघा आमच्या इथलं कसं
एक महिन्याचा हे मारलाय बघ वे.
हे बघ, हे बघ,
एकदम टॉप लेवलचं आहे.
सबस्क्रिप्शन मारले भाई. तीनशे एकोणपन्नास रिचार्ज मारलाय आजच सकाळी.
थांब थांब.
किती वाजता?
एक एकोणीस हे बघ, थांब, दाखवतो दाखवतो दाखवतो.
Five G five G unlimited अठ्ठावीस दिवसाचा. तारीख असेल बघ इथं. तारीख नाही हा बघ.
अं, पन्नास रुपये, पन्नास टक्के संपला.
काय करू बघून मग? काय नाही, काय नाही, काय पण बोलता रे तुम्ही हा.
पण हा आमची कडचं एकदम टॉपचे. हा अमेरिकेला गेलता का तुम्हाला वाटतंय का?
हो, ते आहे. मी तर गेलतो, तूच नव्हता.
अमेरिकेला गेलता. हा हा अमेरिकेला गेलता. आता शो होता अमेरिकेला डायरेक्ट. कसला पण आवाज काढतो, एकदम टॉप लेवलचा हत्यार आहे.
हा, ते ते आहे. चल ठीक आहे.
चला गाईज बाय, चॅनलला पहिले आपलं सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. बाय.
सात.